अयोध्येत प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं अनेक छतावरून भगवे झेंडे फडकतायत. जय श्रीरामाचे जयघोष रस्त्यावर गुंजतायत आणि हजारो मुंबईकर हा ऐतिहासिक प्रसंग साजरा करतायत. अशीच उत्साह आणि भक्तीची लाट उसळली आहे मुंबईतील प्रसिद्ध श्री राम मंदिर वडाळा येथे. मुंबईची दक्षिण अयोध्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा राम मंदिर येथे तीन दिवस भव्य समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात श्री रामलल्ला पुतळ्याच्या स्थापनेसाठी भक्ती, प्रार्थना, मधुर भजन, मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम आणि भावपूर्ण संगीत यांचा समावेश आहे.
Shri Ram Shri Ram Shri Ram Shri Ram Shri Ram Shri Ram.
हा मंदिर परिसर तीन दिवस प्रज्वलित तेलांच्या दिव्यांच्या झगमगाटात न्हावून निघालाय. प्रभू श्रीरामाच्या जीवनाचा जयघोष करणाऱ्या मंत्रोच्चारांनी हा संपूर्ण परिसर राममय झालाय.
ओम नीलम महाविष्णुं जलंतं सर्वतोमुखं प्रतिमं भीषणं भद्रं मृत्युमुञ्चन्तमाम्यहं स्वाहा. ओम नीलम महाविष्णुं जलंतं सर्वतोमुखं प्रतिमं भीषणं भद्रं मृत्युमुञ्चन्तमाम्यहं स्वाहा.
श्रीराम मंदिर वडाळा येथे आध्यात्मिक ऊर्जेसाठी पहिल्याच दिवसाची सुरुवात तारक मंत्र जप हवनाने झाली. त्याची एक झलक पाहण्यासाठी या मंदिरात भाविकांची लाट उसळलेली पाहायला मिळाली. श्रीराम मंदिर वडाळा येथील प्रमुख आचार्य म्हणतात की अयोध्येत प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा मुख्य सोहळा होतोय आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यास ते उत्सुक आहेत.
अयोध्येत राम मंदिर ब बनतंय, त्याची प्रतिष्ठा खूप मोठ्या प्रमाणात अयोध्येत मूलस्थानी जन्मस्थानी होते. अत्यंत आनंदाचा क्षण आहे, म्हणजे अंगावर काटे येतात, भाव विभोर होऊन, म्हणजे आपला राम आता स्वतः एका स्थानी जीर्णोद्धार रूपाने बसत आहे म्हटल्यानंतर केवढा आनंद होईल जनतेला, भक्तांना. तोच आनंद उत्साह ह्या, अ, अ, अयोध्येमध्ये होणार आहे. त्याप्रमाणे त्याचं प्रतिरूप असलेल्या इथे रामचंद्राच्या ह्या मुंबापुरीत, ह्या अयोध्या नगरीत वीस, एकवीस, बावीस हे तीन दिवस ह्या रामाचा उत्सव अत्यंत चांगल्या रूपाने करण्याचा आम्ही सर्व जणांनी संकल्प केलेला आहे.
अनेक भाविकांनी पहिल्याच दिवशी मुंबईतील वडाळा येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिरात उपस्थित राहून आनंद व्यक्त केलाय. श्रीराम मंदिर वडाळा येथे दुसऱ्या दिवशी संपूर्ण मंदिराला फळाफुलांची आरास करण्यात आली आणि अतिशय आकर्षकपणे हे मंदिर सजवण्यात आले. दुसऱ्या दिवशी इथे गीत रामायण, पालखी सोहळा, अष्टवंदना आणि रात्रीपूजा मोठ्या थाटात आणि आनंदात हे संपूर्ण कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमाचे काही अलौकिक क्षणचित्रे पुढीलप्रमाणे. या दोन दिवसीय कार्यक्रमाव्यतिरिक्त तिसऱ्या दिवशी बावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं देखील येथे आयोजन करण्यात आलंय. अखंड पाठ आणि महाआरती समारंभही येथे होणार आहेत. अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेची उत्कंठा सर्वांनाच लागली आहे आणि अवघा महाराष्ट्र जणू राममय झालाय.
हे परवा व्हायचं बावीस तारखेला राम अयोध्याच्या प्रतिष्ठापना दिवशी सर्व शाखामध्ये विशेष कार्यक्रम आणि आमच्या ह्या मुंबई अयोध्या, महाराष्ट्राच्या अयोध्या हे असल्यामुळे इकडे तीन दिवसाच्या प्रथम वीस तारीखला रामनाम ताकर तारक मंत्र हवन, राम मूलमंत्र हवन आणि राम गायत्री असा हवन करून आमच्या सर्व प्रसाद आणि लोकांचा आमच्या या दिवशी अडीच हजार लोक याचा त्या दिवशी यायचा संभावना आहे. दुसऱ्या दिवशी एकादशी निमित्ताने पवमान अभिषेक पारायण, विष्णू सहस्रनाम, रामरक्षा स्तोत्र असं एक कार्यक्रम ठेवलेले आहे. संध्याकाळी पालखी उत्सव, अष्टावादन सेवा. दुसरा बावीस तारीख विशेष अयोध्याच्या प्रतिष्ठापना दिवशी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या नऊ नदीच्या पाणीमध्ये नदीच्या पाणीने श्रीरामदेवाला शतकलशाभिषेक ते करून नंतर बा अकरा वाजता अयोध्याच्या प्रतिष्ठापना वेळी रा सामूहिक रामरक्षा स्तोत्रपाठ बारा अकरा ते एक वाजेपर्यंत संपूर्ण ते आयोजन केलेले आहे. नंतर संध्याकाळी सहा वाजता इकडून रामाच्या रथयात्रा इकडून माटुंगा किंग सर्कलपर्यंत होऊन परत इकडे येऊन देवाला प्रसन्न पूजा आणि दीपाल दीपालंकार म्हणजे दिवाने सर्व मोदीने सांगितल्याप्रमाणे दिवा जळवायचं, तसं दिवाच्या अलंकाराने देवाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर संध्याकाळी प्रसाद वितरण.
वडाळा येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या या मंदिराला मुंबईची दक्षिण अयोध्या म्हणून सुद्धा ओळखले जातात. वडाळ्यातील हे स्थानिक राम मंदिर, इथे रामनवमी धार्मिक उत्साह मोठ्या थाटात साजरे करण्यात येतात. मंदिरात भाविकांची मोठी गर्दी सुद्धा वर्षभरात इथे पाहायला मिळते. जय श्रीराम, जय जय राम या जयघोषानं या मंदिरातील संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं या उत्सवात पाहायला मिळालं. हे राम मंदिर तब्बल पासष्ट वर्ष जुनं आहे. दरवर्षी राम जन्मोत्सवानिमित्त येथे मोठ्या प्रमाणात धूम असते. मात्र अयोध्येतील प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं येथे मोठ्या उत्सवात हा तीन दिवसीय कार्यक्रम साजरा करण्यात आला. या निमित्तानं येथे अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं. त्यात अखंड पूजा, महाप्रसाद, आरती, रामाची पालखी या सर्व कार्यक्रमाचा यात समावेश आहे. या संपूर्ण तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये भाविकांची प्रचंड लाट उसळलेली पाहायला मिळाली. बोला जय श्रीराम.